लहान मुलांना जन्म दिल्यापासून रात्रात त्यांच्यासाठी जागलेलं असते, लहानाई मोठी केलेलं असते, रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट केलेलं असतंय. हे सगळं झाल्यानंतर ह्या वयात मुलांकडून काय काय भेटतं की ह्या म्हाताऱ्याला काय कळतंय, त्यावेळेस काय वाटतं?
त्यावेळेस इतकं वा लय वाईट वाटतं, लय वाईट वाटतं. त्यांनी म्हणा काय करून ठेवलंस आम्हाला, तो काय घेऊन ठेवलंस, काय करून ठेवलंस, कशाला जन्म दिलास, असं मुलं पुन्हा उलटी बोलते काय काय. मग त्या आईबापाने काय करावं लागेल, गपच बसाय बारी असते. एखादा गप बसतोय, एखादा बा भांडाय उठतोय, बाबा कामाला असा बोलतोय मनुष्यना, आणि एखादा बसतोय गप. त्यानं कबाड कसलंय आईबापाने केलेलं असतं. लहानपणा लहानाचं मोठं करायचं, ती शाळा शिकवायची, कोणाला काय रानातलं काम लावायचं करायला, ती त्याने कष्ट घेतलेलं असतं. मग त्यामुळं त्याला वाईट वाटतं आईबापाला, बाबा आम्ही एवढं कष्ट घेतलं घेतलं या मुलाला, की मुलगा आम्हाला त्रास देतो या, असं आईबापाला पण काय लय अवघड वाटतं ना.
बरोबर बरोबर. मग तुम्हाला काय सांगायचं आहे मुलांना, बाबा कसं राहिलं पाहिजे?
मुलांनी शांतते राहायला पाहिजे की, पण ती काय आता राहते ती आताची मुलं. आईबापाला लगी उलटं लगी उलटं, तो कशाला केलंच, तो कशाला आम्हाला करून ठेवलंच, आम्ही काय बसून खातो, आम्ही तुम्हाला जगवतोय आता, आता आम्ही जगवतो. ह्यांनी पहिले जगवलं ह्यांना आठवण आहे की बाबा लहानपणी आपल्याला आई वडिलांनी जगवलं, लहानाचं मोठं केलं, हे आठवत नाही. आता हे कष्ट केलं हे वाटतं, आम्ही आणून तुम्हाला देतो या. तुम्हाला काय आमच्या अगोदर तुम्हाला आंघोळ्या करायला न्हाण्या होत्या का, चुली हे ती काय स्वयंपाकघरीत काय असतं म्हणाय त्याला, गॅस होतं का ते किचन कट्टं होतं का काय होतं.
गॅस.
आम्ही बघ आता कशा खोल्या बांधल्या, बाथरूम केली, किचन कट्टं केलं, अमकं केलं, तुमच्या राजी काय आहे तवा, असे काय काय म्हणते ती मुलं.